नमस्कार फ्रेंड्स, आपल्या कोकण कन्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातील Lanja येथील Veravali गावामधील निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या आणि सर्व सुखसोयी जवळ असलेल्या Dolas कुटुंबियांच्या घराला आज आपण आपल्या चॅनलमार्फत भेट देणार आहोत. लहानपणापासून आकर्षण असलेल्या झुकझुक गाडीलाच म्हणजेच ट्रेनला पाहायला आणि त्यात बसायला सर्वांनाच आवडतं. आणि ह्याच झुकझुक गाडीचा म्हणजेच ट्रेनचा सकारात्मक आवाज ह्या घरात राहून जाणवतो. सर्वप्रथम घराबाहेरील असणारं सकारात्मक ऊर्जा देणारं वातावरण आपण आपल्या व्हिडिओ मार्फत अनुभवणार आहोत. संथ गतीने वाहत असणाऱ्या पाण्यात जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एक सुंदर शिवलिंगाची मूर्ती पाहायला मिळेल. समुद्र किनारा असो किंवा संथ गतीने वाहत असणारी नदी, अशा ठिकाणी जर निवारा असेल तर तिथलं असणारं निवासस्थान हे आत्मशांतीसाठी निवडीचं आवडतं स्थान बनून राहतं. या नदीला लाभलेला सुंदर असा ब्रिज आणि त्या ब्रिजवरून खाली डोकावून या संथ गतीने वाहत्या पाण्यात पाहताना मन प्रसन्न होऊन जाते. सूर्योदय आणि सूर्यास्ताचं वातावरण हे मनमोहित करूनच टाकतं, परंतु त्यात अशी निसर्गाची सुंदर साथ असेल तर असे वातावरण आरोग्यासाठी आणि विचारशक्तीसाठी अगदी पोषकच ठरते. घराबाहेरील असणाऱ्या सुंदर गोष्टी आपण पाहिल्याच. आता आपण गेटमध्ये प्रवेश करून Dolas कुटुंबियांच्या घरातील अंगणात असणाऱ्या गोष्टी पाहणार आहोत. ही एक सामूहिक चूल आहे. घराघरांमध्ये वैज्ञानिक प्रगती झालीच, पण सकाळच्या वेळी अंघोळीसाठी पेटणारी घराबाहेरची चूल, पहाटेची शुद्ध हवा आणि चूल पेटल्यानंतर जळलेल्या लाकडांचा सुगंध हे वातावरण मन मोहित करतं. ही आहे Dolas कुटुंबियांची घराला लागूनच असलेली विहीर. या विहिरीचं कनेक्शन या कुटुंबियांच्या घराशी आहे. विहीर दिसली की विहीर कितपत खोल आहे, ती कशी आहे, त्यात कुठले जीव दिसत आहेत याचे आकर्षण लहान ते थोरांपर्यंत सगळ्यांनाच असतं. चित्रीकरणातून तुम्हाला पाहायला मिळतच असेल की कलमाच्या आंब्यांची बऱ्यापैकी लागवड केलेली आहे आणि अंगणात असलेलं घराच्या मागे असणारं ऑप्शन म्हणून वापरात येणारं एक सामूहिक वॉशरूम. आकाशात झावळ्यांच्या सुंदर स्वरूपात उठून दिसणारं हे नारळाचं झाड. लागवड केलेल्या उपयोगी झाडांसाठी येथे पाण्याची सोय जवळच नळाद्वारे केली गेली आहे.
डोळस कुटुंबियांच्या विहिरीचे कनेक्शन घराला आणि या बाहेरील झाडांच्या लागवडीसाठी केले गेले आहे. गवतांमध्ये आणि लहान सहान झुडपांमध्ये सुंदर असं नळाचं कनेक्शन हे दिसत आहे. कोकण म्हणजे निसर्ग आणि निसर्ग म्हणजेच सौंदर्य. गावातील गोष्टींचं आकर्षण हे कायम मोलाचंच वाटतं, कारण ते जुन्या लोकांनी जोपासलेलं आणि मनापासून जपलेलं असतं. डोळस कुटुंबियांच्या घरासमोर ग्रामपंचायत कार्यालयीन ऑफिस, गव्हर्नमेंट बँक, प्राथमिक माध्यमिक विद्यामंदिर आणि घराच्या डाव्या बाजूस 7 ते 8 गरजू दुकाने आणि ST stand, rickshaw stand या सर्व दैनंदिन जीवनात गरजा भागवणाऱ्या आणि माणसांना उपयोगी येणाऱ्या सर्व सुखसोयी या डोळस कुटुंबियांच्या घराबाहेर उपलब्ध आहेत. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे घर निसर्गाचा आनंद देखील देतं आणि आजूबाजूच्या गोष्टींमुळे सोयीस्कर आणि सुखकर ठरतं. डोळस कुटुंबियांच्या घराच्या समोर असलेली 4 बैठी घरं यांच्या पारिवारिक कुटुंबियांचा भाग आहेत. कोकणात असणारं घर हे फक्त राहण्याचं ठिकाण नसतं, तर ते कुटुंबासाठी एक सामाजिक केंद्र असतं, जे कुटुंबाला जोडून ठेवतं आणि टिकवून ठेवण्यास देखील मदत करतं. नैसर्गिक शुद्ध खेळती हवा, पक्ष्यांचा किलबिलाट, आरोग्यासाठी फायदेशीर असणाऱ्या गोष्टी कोकणात गावातील घरात राहून आत्मसात करावयास मिळतात. निसर्ग आपल्याला शांतता आणि सौंदर्यता प्रदान करत असतो, ज्यामुळे आपल्याला जीवन जगण्याची प्रेरणा तर मिळतेच, परंतु कोकणातील निसर्गाच्या या सानिध्यात आणि कोकणातील गावच्या घरी राहण्याचा अनुभव घेऊन आपल्या जीवनशैलीला एक वेगळीच चालना मिळते. घराचे मागचे आणि पुढचे स्वरूप पाहून झाल्यावर आता आपण घरात प्रवेश करणार आहोत. घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर घराभोवती जी व्यापलेली जागा असते त्याला गावाकडील भाषेत खळं असं म्हणतात आणि या खळ्यात गावाकडील लोकांच्या गप्पा रंगतात. रात्री जेवून झाल्यावर शतपावली होते. सकाळी संध्याकाळी याच खळ्यात बसून निसर्गाचं सौंदर्य अनुभवता येतं. या खळ्यात वाळवणीचे पदार्थ सुकत घातले जातात. गणपतीच्या वेळेस भजने होतात आणि भावंडांसाठी, लहान मुलांसाठी खेळण्याची ऐसपैस जागा म्हणजेच खळा. या सुंदर घराचे नाव आहे श्री तुळजाई निवास. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला सेफ्टी डोअर लावलेले आहे. घराच्या बाहेर असलेल्या लोखंडी गॅलरीला डाव्या बाजूची एंट्री आहे, पण फ्रंट साईडला देखील एक एंट्री केलेली आहे, कारण दरवर्षी या घरात पालखी येताना समोरून सोयीस्कर प्रवेशद्वाराच्या दिशेने यावी यासाठी. कोकणात प्रत्येक गावच्या घरी एक स्वतंत्र असं देवघर असतं आणि ही आहे डोळस कुटुंबियांच्या घरातील देवघराची खोली. देवघराची खोली निर्मळ आणि स्वच्छ ठेवलेली आहे आणि असे असल्यास सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम घरात राहतो.
काय बाबू, काका वर गेलाय.
ही आहे डोळस काकींची गोंडस अशी नात काव्या. आपण पाहत असलेलं स्ट्रक्चर हे हॉलचं आहे. या घराचं स्वरूप अगदी 2 BHK फ्लॅटसारखं आहे.
काका वर गेला,
Master bedroom, mini bedroom, hall, kitchen, देवघर.
दादा पण वर गेला.
हॉलच्या उत्तर दिशेस थोरा मोठ्यांचे डोळस काकींच्या सासू सासऱ्यांचे फोटो लावलेले आहेत. उजव्या बाजूस पायऱ्यांचा दिसणारा मार्ग हा टेरेसवर जाण्याच्या दिशेचा आहे. देवघर आणि हॉल पाहिल्यानंतर आता आपण पाहूया किचन. स्वयंपाकघर योग्य त्या जागेनुसार अगदी स्पेशियस आहे. लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आणि ऐन मुमेंटला गेल्यावर उपलब्ध असणाऱ्या सर्व गोष्टींची साठवण स्वयंपाकघरात केली गेली आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या फॅमिली फ्रेंडच्या घरी म्हणजेच डोळस कुटुंबियांच्या घरात आमच्या मित्रमैत्रिणींचे 2 दिवस अगदी छान गेले. व्हिडिओमध्ये दिसणारी माझी मैत्रीण श्वेता आणि डोळस काकींच्या हातचे सुंदर जेवण जेवून आम्ही सगळेजण तृप्त झालो. या घरातील हा आहे एक मिनी बेडरूम. या व्हिडिओमध्ये तुम्हाला डोळस काकी आणि त्यांचा मुलगा राहुल म्हणजेच आम्ही ज्यांच्या घरी ट्रिपसाठी आलो ते पाहायला मिळतील. हा मिनी बेडरूम देखील स्वच्छ आणि हवेशीर आहे. आमच्या या मिनी ट्रिपमध्ये डोळस काकींची इन्व्हॉल्वमेंट असल्यामुळे बऱ्याच गोष्टी सुखकर आणि सोयीस्कर झाल्या, कारण त्यांच्या मॅनेजमेंटचे वेळापत्रक बेस्ट होते. काकींच्या असण्यामुळे कोणत्याच बाबतीत कसलीच दिरंगाई झाली नाही. हे आहेत वॉशरूम. टॉयलेट आणि बाथरूम बाजूबाजूलाच आहे. त्याच्या बाहेर आहे वॉश बेसिन. आंघोळीसाठी येथे गिझरची व्यवस्था आहे आणि सोयीस्कर इंग्लिश टॉयलेट आहे. व्हिडिओमध्ये हॉलची जागा छोटी दिसत असली तरी हॉल बऱ्यापैकी मोठा आहे. हॉलमध्ये देखील एक वॉश बेसिन आहे. स्टोरेजसाठी देखील या घरात जागा बरीच अवेलेबल आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आहे मास्टर बेडरूम. ही मास्टर बेडरूम खूप स्पेशियस आणि हवेशीर आहे. या मास्टर बेडरूम मध्ये आहे डोळस काकींची सून आणि त्यांची नात म्हणजेच काव्या. गोंडस काव्या भल्या मोठ्या या घरात मस्त अशी खेळताना आणि बागडताना दिसत आहे. आता आपण जाणार आहोत घराच्या टेरेसवरती. घर स्लॅबचे असले तरी उन्हाळा अजिबात जाणवत नाही, कारण ते म्हणजे या पत्र्यांमुळे.
घरावर असणारे हे पत्रे म्हणजे सेफ्टी. टेरेसचं विशिष्ट आकर्षण म्हणजे हा लावलेला फॅन. या टेरेसवरती दोन डायनिंग टेबल्स आहेत. एक इनबिल्ट आहे तर एक फर्निचर वाईज आहे आणि बसण्यासाठी छान अशी व्यवस्था देखील आहे. रात्रीच्या वेळी शुद्ध हवेचा गारवा जाणवत आणि ट्रेनचा आवाज ऐकत इथे गप्पा रंगतात. हवेशीर अशा जागेवर श्वानांनी त्यांची जागा निवडलेली आहे. वेरवली गावात येऊन आम्ही खूप छान असा टाइम स्पेंड केला. काजू जमा केले, आंबे जमा केले. डोळस काकींच्या मावशीच्या घरी देखील गेलो. डोळस काकींच्या हातचं सुंदर असं चिकन, चायनीज फूड, गावाकडचं कॅन्डी आईस्क्रीम या सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या. हिरव्या गार निसर्गाच्या सानिध्यात सगळे फ्रेंड्स मस्त फिरलो. कापा फणस देखील खाल्ला. ग्रामदैवतेचे दर्शन घेतले. कोकणातील या हिरव्यागार निसर्गामध्ये असलेलं हे सुंदर घर म्हणजेच डोळस कुटुंबियांच्या घराची होम टूर आमच्या बरोबर तुम्ही देखील पाहता पाहता एन्जॉय केलीच असेल. आमच्या बरोबरच आमच्या काव्या बाळाला देखील गावाकडचा चेंज खूप जास्त आवडला. आपल्या कोकण कन्या चॅनलवरील व्हिडिओ आवडल्यास आमचे मनोबल वाढवण्यासाठी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर कोकणी प्रथा, परंपरा या गोष्टी असतातच, म्हणूनच आपल्या चॅनलवरून मिळणारी माहिती उपयुक्त वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. आपल्या व्हिडिओ मार्फत डोळस कुटुंबियांचे आभार. पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत thank you so much.